उपनिरीक्षकाने केली चौकशी तर गोळीबार करत चोरटे झाले फरार. सोसायटीच्या परिसरात संशयितरित्या वावरणाऱ्याकडे उपपोलीस निरीक्षकाने चौकशी केल्यानंतर त्या चोरट्याने पिस्तुलीतून गोळीबार करत आपल्या सहकारी मित्रासह पळ काढला असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेविषयी प्राप्त झालेल्या माहितीनुसार सदरचा प्रकार हा Talegaon Dabhade येथील मस्करनेस कॉलनी येथे दिनांक नऊ मे रोजी सायंकाळी घडलाय. जेव्हा या परिसरात एक व्यक्ती संशयितरित्या तोंडाला मास्क लावून वावरत होता तेव्हा त्या व्यक्तीवर संशय आल्याने Talegaon M I D C police ठाण्यात कार्यरत असलेले व या सोसायटीत राहणारे पोलीस उपनिरीक्षक श्याम शिंदे यांनी त्याच्याकडे विचारणा केली. तेव्हा त्या व्यक्तीने शिंदे यांना आपल्या खिशातील पिस्तूल काढून धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिंदे यांनी त्यांच्या शेजारी राहणारे माऊली उर्फ ज्ञानेश्वर दाभाडे यांना याबाबतची माहिती सांगितली आणि नंतर लगेचच आपल्या मोबाईल फोनवरून तळेगाव पोलीस ठाणे येथे संपर्क करत सदरची माहिती सांगितली. तेव्हा त्या संशयिताला उपपोलीस निरीक्षक शिंदे यांच्यावर संशय आला तर त्याने याच परिसरातील एका बंगल्यामध्ये चोरी करणाऱ्या आपल्या सहकार्याला सावध करत त्याच्यासोबत बाईकवरून पळ काढला. तो जाता जाता त्याने आपल्याजवळ असलेल्या पिस्तुलीतून हवेत गोळीबारही केला. त्यानंतर काहीच वेळात Talegaon Dabhade पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा त्यांच्या निदर्शनास आले की या सोसायटीमध्ये रघुकुल नावाच्या एका बंद असलेल्या बंगल्यात चोरी करण्यासाठी हे दोघेही चोरटे आले होते. तर त्यातील एकाने आपल्या तोंडावर मास्क लावल्याने पोलीस उपनिरीक्षक श्याम शिंदे यांना संशय आला व त्यानंतर त्यांनी त्याच्याकडे विचारणा केली. तेव्हा भेदरलेल्या अवस्थेत असलेल्या या चोरट्याने आपल्या सहकार्याला इशारा करत तेथून पळ काढला. चौकशी दरम्यान ही देखील माहिती समोर आली आहे की चोरी करण्याआधीच शिंदे यांच्या सतर्कतेमुळे हा डाव फसला. तर सोसायटीमध्ये दाखल झालेल्या या चोरट्यांची संपूर्ण हकीकत सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून त्यांचा शोध आता Talegaon Dabhade पोलीस घेत आहेत.
सध्या आम्ही Talegaon Dabhade येथील मस्करनेस कॉलनीमध्ये आहोत आणि आपण पाहू शकता की माझ्यासमोर जे रघुकुल नावाचा बंगला आहे तो बंगला राघवेंद्र कुलकर्णी यांचा आहे. काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्ती या ठिकाणी आले होते. त्यानंतर त्यातील एका व्यक्तीवरती जो आहे या परिसरात राहणारे पोलीस उपनिरीक्षक श्याम शिंदे यांना संशय आला आणि त्या संशयाच्या आधारावरती शिंदे यांनी त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपल्या सहकार्याला खुणावले. हे दोघेही आपल्या सोबत आणलेल्या एका बाईकवर फरार झाले. त्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेले श्याम शिंदे व त्यांचे सहकारी मित्र ज्ञानेश्वर उर्फ माऊली दाभाडे या दोघांनीही त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या जवळ असलेल्या पिस्तुलीमधून या चोरट्यांनी यांना भीती दाखवत हवेत गोळीबार केला आणि ते घटनास्थळावरून पसार झाले. आमच्या सोबत अधिक माहिती देण्यासाठी ज्ञानेश्वर उर्फ माऊली दाभाडे आहेत. जाणून घेऊया या संपूर्ण थराराबद्दल दाभाडे यांच्याकडून ही माहिती.
काल आमच्या शेजारी असलेला राघवेंद्र कुलकर्णी यांचा यांच्या घरामध्ये काहीतरी गडबड असल्याचा संशय आमचे मित्र पोलीस उपनिरीक्षक शामराव शिंदे यांना आला आणि त्यांनी त्याच्याकडे तसा विचारणा केली की तू कोण आहे, तू इथं का आला आणि तुझं तोंड उघडं कर. त्याचा त्याने मा तोंडावर कापड लावलेलं होतं. त्यावेळेला त्याने थोडीशी गुरमाईची भाषा आणि त्यांचा संशय दृढावल्यानंतर मी समोरच उभा होतो. शिंदे साहेब माझ्याकडे आले, म्हटले इथे चोरीचा प्रकार चालू आहे तर आपल्याला यांना पकडावं लागेल असं म्हणून त्यांनी मा मला सांग सांगितलं. तोपर्यंत तो आतमध्ये असलेला दुसरा चोर तोही अलर्ट झाला अलर्ट झाला आणि तो बाहेर आला. बाहेर आला तर आम्ही त्याला पकडण्याच्या दोघेही पवित्र्यात होतो आणि त्यांनी आमचा आवेश पाहून त्यांनी एक फायरिंग इथे, एक गोळी इथे फायर केली हवे हवेमध्ये आणि ते गाडीवर बसला. आम्ही त्याला झडप मारणार तर त्याने आमच्याकडं त्याच्या हातातलं रिव्हॉल्वर रोखलं. त्यामुळं आम्ही बचावात्मक आलो असं त्या आलो आहे असं त्यांनी पाहून त्या दोघांनी पोबारा केला. पण त्यांच्याजवळ हे दिवसाढवळ्या हे एवढं हत्यार काढून आमच्या दोघांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि मग तरी पण आम्ही त्यांना पकडण्याचा प्रयत्न करण्यामध्ये थोडंसं हे झालं.
ही घटना किती वाजता साधारणतः घडलेली आहे आणि हा जो समोरचा बंगला आहे हा कोणाचा आहे?
ही स ही घटना साधारणतः बरोबर सव्वा चार ते चार वीसच्या दरम्यान घडली. पण पोलीस उपनिरीक्षक शामराव शिंदे यांनी त्याला जर हटकलं नसतं तर त्या घरातला सगळा जो मौलिक ऐवज होता तो त्या चोरट्यांनी शंभर टक्के लांबवला असता. त्यांनी तो शिंदे साहेबांच्या सतर्कतेमुळं हा त्याच्या घरातला जो त्याच्या स्वकष्टाचं जे काही चिजा मौलिक चीज होती ती राहिली. त्यामुळं आम्ही सगळे मस्करनेस कॉलनीतील रहिवासी हे शिंदे साहेबांना आज दिवसभर त्यांना धन्यवाद देत आहोत आणि शिंदे साहेबांच्या सावधानतेमुळे ही मोठी दुर्घटना आज टळलेली आहे. फक्त वाईट एवढंच वाटतं की दिवसा ढवळ्या सगळं इथं इथे एक ट्रक खाली होत होता आणि अशा याच्यामध्ये सुद्धा चोर आले आणि त्यांनी हा सगळा प्रकार या बंगल्याचा केला. पण शिंदे साहेबांच्या सावधानतेमुळे किंवा त्यांनी जर त्याच्यावर संशय घेतला नसता तर आज मोठा अनर्थ टळला अनर्थ घडला असता आणि त्याच्याकडं आम्ही थोडं सावध नसतो तर आमच्यावरही आमच्याही जीविताची हानी झाली असती.
हे राघवेंद्र कुलकर्णी जे आहे त्यांचा हा जो समोरचा बंगला आहे हा किती किती दिवसापासून बंद आहे, कुठं आहेत नेमकं?
काल हे आता एक पाच सहा दिवस झाले ते नैनिताल वगैरे उत्तर प्रदेश उत्तराखंडमध्ये उत्तराखंडामध्ये ते यात्रेला गेलेले आहेत.
अ, या संपूर्ण घटनेची माहिती अ, पोलिसांना मिळाली का? पोलीस या ठिकाणी आले होते का?
हो, त्यांनी इंगळे साहेबांना लगेच फोन केला इथून आणि इंगळे इंगळे साहेबांनी आणि इतर यांनी लगेच एक दोनच मिनिटामध्ये पोलीस आमचे तळेगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील आणि त्यांचा सगळा स्टाफ इथे आला.
चौकशी केली?
D S P, D Y S P आणि सगळे अधिकारी इथे आले, त्यांची पथकं आली, त्यांनी त्याचं त्याची त्यांच्या पद्धतीने योग्य पद्धतीने तपास सुरू केलेला आहे. त्यांच्या तपासाबद्दल आम्ही समाधानी आहोत.
हे होते ज्ञानेश्वर दाभाडे. त्यांना विश्वास आहे घरफोडी करण्यासाठी जे अज्ञात लोक या ठिकाणी दाखल झाले होते त्यांना तळेगाव पोलीस लवकरात लवकर जेरबंद करतील. कॅमेरामन भानुदास हिवराळसह समीर शेख, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.